काही तिथे घडलं होतं ते सगळं डोळ्यासमोर उभं राहिलं प्रत्येकाच्या सांगण्यातनं आणि पुन्हा एकदा आम्ही इतकी वर्ष मागे गेलो, त्यामुळे फार मजा आली.
क्या बात, thank you.
मी बोलायचंय का?
हो, म्हणजे काय ज्यांनी हे सगळं शिवधनुष्य पेललेलं आहे या ठिकाणी, सगळ्यांना एकत्र आणण्याचं एक शिवधनुष्य होतं ते आज या ठिकाणी सगळ्या,
आणि सक्सेसफुली पेलले.
आणि फारच मोठमोठी धनुष्य होती ही सगळी.
बाण भरपूर, बाण खूप मोठे मोठे होते, त्यामुळे धनुष्य
धनुष्य एकच होतं,
बाण खूप होते.
धनुचे बाण होते.
तर ही कल्पना आणि हे सगळं राबवण्याची एक उर्मी कुठून निर्माण झाली?
उर्मी असते कायम मनामध्ये, फक्त जरा हक्का झाला. आणि अगदी मनापासून सांगायचं तर आकाशवाणी म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी मंदिर आहे आणि त्याची आठवण पुन्हा एकदा ताजी ताजी आठवण रोजच असते, पण आज सगळे एकत्र आल्यामुळे ताज्या झालेलं असतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळे आल्यामुळे खूप मजा आली, अदरवाईज मज्जा आली नसती. सो येस, असे दिवस सारखे येऊ देत अशी इच्छा आहे.
क्या बात,
रोज न भेटणारे, पण जेव्हा भेटू तेव्हा रोज भेटत असल्यासारखी मैत्री असलेल्या आकाशवाणीतले आपले सगळे सवंगडी म्हणजे भेटतो आज आपण एकत्र. आणि ताज्या दमाने प्रत्येक गेट टुगेदरला सगळे भेटतोच आणि प्रत्येक वेळेला असंच वाटतं की अय्या काय आपण सगळे भेटतो ना, किती आपल्यामध्ये एकी आहे, छान आहे. ज्या वेळेला आपण एकत्र होतो तेव्हापासून एकत्रच आहोत.
छान
आणि आज विद्या आणि महेश्वरी आणि ओंकार तिघांना स्पेशल thanks, त्यांनी सगळ्यांना आम्हाला पुन्हा एकत्र इथे आणून आमचा दिवस एकदम मेमोरेबल बनवला आणि कधीच विसरणं म्हणजे पुढच्या गेट टुगेदर पर्यंत तरी विसरणं शक्यच नाही.
देवाचं कोल्हापूर केलं एक उनाड दिवस
आणि राजप्रसाद धर्माधिकाऱ्यांची एंट्री झाली, ती सुद्धा एकदम आम्हाला छान वाटली.
सरप्राईज.
आणि त्यांनी आम्हाला हे बघा प्रूफ, म्हणजे त्यांना हे दाखवू देत, आम्ही आपलं प्रूफ दाखवतो की त्यांनी आम्हाला आज खायला घातलंय.
सरप्राईज माणूस माझा बसलेला आहे. त्यांनी
हे खाल्लं की रूप दिसतं.
खूप छान. आणि या कॅज्युअल्स गटाचे खजिनदार म्हणून काय सांगा
मी हिशोब त्या त्या दिवशी पूर्ण करते, त्यामुळे त्याप्रमाणे मी विद्याचा हिशोब पूर्ण केलेला आहे आणि माझी खजिनदार ह्या नात्याने माझी जबाबदारी पार पाडलेली आहे.
अध्यक्ष महोदय? बरोबर आहे तुमचं.
सगळे एकत्र जमलो होतो. विद्या, महेश्वरी, ओंकार तिघांनी ऑर्गनाईज केलं. आम्ही ज्या ज्या वेळेला नवीन भेटतो तेव्हा नव्याने एकमेकांना काही ना काही सारखं शेअर करत असतो, कारण आमच्याकडे इतक्या आठवणी साठल्यात ना की एका मीटिंगमध्ये आमच्या आठवणी संपत नाहीत. जेव्हा जेव्हा भेटतो नवीन नवीन आठवणी होतात. आता परत वेटिंग करतोय आम्ही की पुन्हा केव्हा भेटायचं, पुन्हा केव्हा मजा करायची. आजचा दिवस खूप
आज खूप वर्षांनी एकत्र भेटून खूप छान वाटलं.
बस.
मध्ये
हो, थांबणार नाही ती, बघा तुम्ही आता. किंवा जुन्या पेन्शन वगैरे पण येणार त्यांच्याकडून. हो हो, या नियोजन समितीचे हे अध्यक्ष कोल्हापूरहून, त्यांनी खूप कार्य हा
जिल्हा अध्यक्ष म्हणतात तिला म्हणतात.
अहो काय ते हे द्यायला लागतं ना, ते एडिट करणार नाही मी, काय काळजी करू.
बापरे, घेणार नाही म्हणजे माझंच राहील वाटतं फक्त.
काय अडचणी आल्या हे सगळं नियोजन करताना, काय अडचणी आल्या?
हे नियोजन करत असताना इतक्या साऱ्या अडचणी आल्या की मला आणि ओंकारला गृहीतच धरलं गेलं नाही त्याच्यामध्ये, बरोबर ना ओंकार? आणि मग असे खूप आमच्यासमोर इश्यू झाले आणि हे सगळे इश्यू सॉर्ट करत करत आज आत्ताचा हा सगळा जो छान दिवस झालाय तर हा तुम्हाला सगळा दिसतोय. सकाळपासून जेव्हा तुम्ही सगळे इथं आलेले आहात तर तुमच्या लक्षात आलेलं असेल की खूप छान पद्धतीनं मॅनेज केलेलं आहे. म्हणजे रसिकाचं नियोजन आहे, आम्ही फक्त सगळ्यांना मम म्हणलेलं आहे आणि तिने खूप छान पद्धतीनं हे सगळं नियोजन केलं.
नियोजन
आणि मला असं वाटतं की पुढचे जे सगळे कार्यक्रम कोल्हापूरमध्ये आकाशवाणी कॅज्युअल्सचे घ्यायचे ते रसिकांना कंडक्ट करावेत, आम्ही नुसते मम असं म्हणायला.
पण हे शिवधनुष्य त्यांनी पेललेलं आहे. तर तुम्हाला काय काय अडचणी आल्या शिवधनुष्य पेलताना?
हे शिवधनुष्य जेव्हा तिने पेललं तेव्हा तिनं रावणाचा अवतार घेतला होता काय मला माहित नाही, कारण ते थोडंसं तिच्या अंगावरून पडल्यासारखं वाटलं, पण मग त्याच्यामध्ये थोडासा मला सपोर्ट द्यावा लागला आणि त्यामुळे मी थोडीशी रामाची भूमिका घेतली आणि धर्माधिकारींना जे इथं नियोजन वेळेमध्ये घेऊन यायचं होतं.
आणि आमचे या ठिकाणी
अरे मी काय बोलणार सगळे तुम्ही.
काय स्पॉन्सर
नाही नाही, स्पॉन्सर एक तर
सॉफ्टवेअरचे स्पॉन्सर,
आजचे आईस्क्रीम स्पॉन्सर.
माझा बॅनर कुठं लावला नाही माझा, त्याच्याबद्दल मी हा त्याच्याबद्दल
नाही, तुमचं टॅग लावू आम्ही खाली तिथं.
स्पॉन्सर.
बॅनर माझा कुठं कोणी लावला नाही, त्याच्याबद्दल मीच दिलगिरी व्यक्त केली. आकाशवाणीचे आणि सांगली आकाशवाणीचे ज्यांनी आपले एक सोनेरी क्षण सगळ्यांनी पाहिले, एक सोनेरी क्षणाचे साक्षीदार सगळे, भागीदार आणि सहकारी सगळे, आणि त्यांचा प्रत्येक त्या आकाशवाणीच्या आपल्या आकाशवाणीचं मोठं जे काही कॉन्ट्रीब्युशन सांगलीचं जे आहे त्याचे सगळे एक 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 घटक आहेत हे आता आलेले, आणि त्याच्यामुळं खूप बरं वाटतंय की यांचं मला असं कळलं की तुम्ही आज सगळे कोल्हापूरलाच येत आहे, तर एकदम पटकन अरे आपण पण काय त्यांना म्हणलं अरे यावं सगळे, म्हणलं मी तसंच त्यांना ज्यावेळेला विद्यानी परवा मला कळलं विद्या तुम्ही सगळे येत आहे, खूप बरं वाटलं. म्हणून अरे आपण एक छोटासा भाग जावा म्हणून मी थोडंसं आगाऊपणाने एंट्री केली.
नाही, बिल दिलं आता तुम्ही, बिल दिल्यामुळे काही टेन्शन नाही.
आगाऊपणाने नाही आपले.
आईस्क्रीमचं बिल दिल्यामुळे काही टेन्शन नाही.
नाही नाही, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केली. माझं स्पॉन्सरर म्हणले तर बॅनर कुठं नाहीये, त्याच्याबद्दल मीच दिलगिरी व्यक्त केली.
होय.
ठीक आहे, हा निरोप.
आणि मी असाच आपला हा स्नेहबंध जे आहे तो असाच
अनोखा आणि सुखद क्षण वारंवार मिळू दे. खूप दिवसांनी आम्ही भेटलो आणि असंच पुन्हा वारंवार भेटायला हवं असं वाटतंय.
धन्यवाद, धन्यवाद.
छान. सगळ्या कोल्हापूरकरांचा सळसळता उत्साह आणि तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन असंच परत परत छान एन्जॉय करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुम्ही त्यात सहभागी व्हा आणि आपण सगळे मिळून एन्जॉय करूया. महेश्वरी म्हणाली ना की राम तर
आणि नियोजन कमिटीचे
काहीही कट
कार्यकर्ते, सक्रिय कार्यकर्ते ज्यांनी 5 दिवस झटून काम केलेलं आहे.
होय होय, महेश्वरी म्हणाली ना तसं ती राम आणि मी हनुमान.
करताना हे कट करू नका.
हनुमान हनुमान इथं आहे.
बरं, ह्या हनुमंतांनी झेप जी घेतलेली आहे ती खूपच मोठी आणि चांगली घेतलेली आहे, पॉझिटिव्ह घेतलेली आहे.
होय होय होय, खूप खूप मोठी झेप, खूप मोठी झेप घेतली, खूप मोठी झेप घेतलेली आहे. आणि पुन्हा पुन्हा कोल्हापुरात यावं आणि महेश्वरी म्हणाली तसं आम्ही मम म्हणायला आम्ही आहोत.
तांबडा पांढरावाली असेल.
Yes, absolutely. पुढची तांबडा पांढरावाली असेल, कारण.
आणि ते सांगलीहून इथं आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळात वेळ काढून आलेले आहेत.
कोल्हापूरला येऊन व्हेज जेवून जायचं याच्यासारखं दुसरं दुर्दैव काही नाही.
नियोजन बरोबर नाही असं म्हणणं आहे तुमचं.
नियोजन तांबडा पांढरा पाहिजेच होता.
सुदामे ओंकार सुदामे झाले त्यांचे. नियोजन काय बरोबर नाही.
कोल्हापुरात येऊन व्हेज जेवायला घातले ह्याच्यासारखं दुर्दैव काहीही नाही. पुढच्या वेळी काळजी घ्या, पुढच्या वेळी काळजी घ्या.
काळजी घ्या.
आकाशवाणीच्या सुवर्ण काळातले सगळे आवाज आज कोल्हापुरात जमलेले आहेत.
कलकल होती आज.
हा, आज बाहेर कलकल भरपूर आहे. आवाज जरी चांगले असले तरी अत्यंत कलकल आहे. महिलांची संख्या जास्त आहे,
ती कमी करायला हवी.
कमी करायला पाहिजे. आणि पुढच्या वेळी तांबडा पांढरा पाहिजे. आम्ही अंडाकरी खाऊ, नॉनव्हेज खात नसतो तरी.
निषेध आहे, निषेध आहे.
काय
चालेल चालेल. मला तर काहीच मिळालं नाही.
अरे वा, खूप चांगला आजचा योग आहे. आकाशवाणीतल्या अनेक आठवणी आणि सगळे सहकारी त्यावेळच्या सुवर्ण काळामध्ये जे काम केलेलं होतं तर ते जेव्हा आता भेटतात खूप आनंद होतोय आणि आज इथं या आनंद वेळामध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. संयोजन कोल्हापूरकरांनी उत्तम केलेलं आहे. सांगलीला पुन्हा एकदा असंच करायचा आपला विचार आहे. yashwant, आपण ते करूया.
आणि आपले ज्येष्ठ आपल्या या संघटनेचे ज्येष्ठ कॅज्युअल्स
कॅज्युअल सहित.
Casual permanent announcer,
हा,
हे तब्येत बरी नसताना सुद्धा आज
परमनंट कॅज्युअल.
permanent casual announcer Prabhakar Gurav.
यांनी वेळात वेळ काढून आला. यांनी बेडात बेडवर उठूनही आलेले.
काय आहे yashwant, कसं आहे माहिती काय, धर्माधिकाऱ्यांच्या रिटायरमेंटच्या वेळेला मला येता आलं नाही.